स्वाध्याय, इयत्ता 9वी, विषय भूगोल, पाठ पहिला, वितरणाचे नकाशे. प्रश्न पहिला, खालील विधाने योग्य की अयोग्य ते सकारण लिहा. अ. वितरणाच्या नकाशांचा मुख्य उद्देश स्थान दाखवणे हा असतो. अयोग्य. वितरणाच्या नकाशांचा मुख्य उद्देश एखाद्या घटकाचे प्रदेशातील वितरण दाखवणे हा असतो. आ. क्षेत्रघनी पद्धतीच्या नकाशात उपविभागासाठी घटकांचे एकच मूल्य असते. योग्य. क्षेत्रघनी पद्धतीच्या नकाशात प्रदेशातील उपविभागांच्या घटकातील कमीत कमी व जास्तीत जास्त मूल्ये विचारात घेतात. त्यानंतर त्यांचे साधारणतः 5 ते 7 गटांत वर्गीकरण करतात व त्यानुसार संपूर्ण उपविभागासाठी संबंधित मूल्यवर्ग ग्राह्य धरले जाते. अशा प्रकारे क्षेत्रघनी पद्धतीच्या नकाशात उपविभागासाठी घटकांचे एकच मूल्य असते. ई. क्षेत्रघनी पद्धतीतील नकाशात घटकांच्या मूल्याप्रमाणे छटा बदलत नाहीत. अयोग्य. क्षेत्रघनी पद्धतीच्या नकाशात प्रदेशातील उपविभागांच्या घटकातील कमीत कमी व जास्तीत जास्त मूल्ये विचारात घेतात. त्यानंतर त्यांचे साधारणतः 5 ते 7 गटांत वर्गीकरण करतात. प्रत्येक गटानुसार एकच रंगछटा किंवा कृष्णधवल आकृतिबंध वापरले जातात. ते वापरताना वाढत्या मूल्यांप्रमाणे गडद होत जातात व ते मूल्य गटानुसार नकाशावर काढले जातात. म्हणजेच क्षेत्रघनी पद्धतीच्या नकाशात घटकांच्या मूल्याप्रमाणे छटा बदलत जातात. ई. क्षेत्रघनी नकाशा उंची दाखवण्यासाठी वापरतात. अयोग्य. ज्या चलांचे वितरण विलग असते अशा चलांचे वितरण दाखवण्यासाठी क्षेत्रघनी नकाशा वापरतात. ज्या चलांचे वितरण सलग असते अशा चलांचे वितरण दाखवण्यासाठी समघनी नकाशा वापरतात. उंची या चलाचे वितरण सलग असते, त्यामुळे उंची दाखवण्यासाठी क्षेत्रघनी नकाशाऐवजी समघनी नकाशा वापरतात. उ. लोकसंख्येचे वितरण दाखवण्यासाठी समघनी नकाशा वापरतात. अयोग्य. लोकसंख्या या चलाचे वितरण सलग नसते, त्यामुळे लोकसंख्येचे वितरण दाखवण्यासाठी समघनी नकाशा न वापरता वृत्त नकाशा किंवा क्षेत्रघनी नकाशाचा वापर करतात.
टिंब पद्धतीच्या नकाशामध्ये प्रत्येक टिंबासाठी योग्य प्रमाण असावे. योग्य.